नमस्कार, माझं नाव शबनम. मी 1.5 वर्षाच्या मुलाची आई आहे. तुमच्यासारखीच मला सुद्धा चिंता होती की बाळाला असं काय खायला देऊ जे चविष्ट आणि आरोग्यदायी असेल. एक दिवस मी पोहे बनवले जे माझ्या बाळाला खूप आवडले. हे तुम्ही पण बनवत असाल ना? जर आधी कधी बनवलं नसेल तर हा व्हिडिओ बघा. एकदम जबरदस्त आणि पौष्टिक पोहे होतील. पोहे बनवणं एकदम सोपं आहे. हे खूप स्वादिष्ट आणि पौष्टिकही असतात. मी काहीसे असे बनवते. पोहे 1 कप, शेंगदाणे 3 चमचे, मोड आलेले मूग 4 चमचे, हिरव्या भाज्या चवीनुसार, कांदा मध्यम आकाराचा, तेल 2 लहान चमचे. आता जिन्नस आपल्याकडे आहेत. तुम्हाला माहिती आहे की हे पोहे कसे बनवायचे म्हणजे मुलं झटपट खातील? पोहे धुवून भिजवा. शेंगदाणे भाजून त्याची सालं बाजूला करा आणि ते बारीक करून घ्या. हिरव्या भाज्या आणि कांदा धुवून कापा. आता कढईत तेल गरम करा. कांदा, भाज्या, मोड आलेले मूग तेलात टाकून काही वेळ परतून घ्या. मीठ टाका. भिजवलेले पोहे, शेंगदाणे टाका आणि चांगलं शिजवा. तुमच्या बाळाला हे पोहे आवडले की नाही हे नक्की सांगा. लक्षात ठेवा, घरी शिजलेलं ताजं अन्न मुलाच्या निरोगी आरोग्यासाठी आवश्यक आहे.